नमस्कार मी पी आय गावडे वैरा पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी म्हणून कार्यरत आहे मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून आज दिनांक रोजी मिशन विकसित गाव अभियानांतर्गत अंतर्गत आम्ही कार्यशाळा राबवली होती कार्यशाळेचे मुख्य विज्ञान विज्ञानाचे धारक श्री अंकुश पाटील सर पलूस सांगली आणि सोबतच त्यांचे नाना कदम सर रिटायर्ड डिवाईस वायस त्या दोन व्यक्तींनी आज वैराग ठाणे येथे परिसरातील शेतकरी बांधव यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये स्वतःच खत कशामध्ये तयार करावं जेणेकरून आपल्या जे काही पैसे वेस्टेज जातात इतर त्याची बचत करून आपणच शेती स्वस्तात कशी करायची आणि त्याचा जास्तीत फायदा कसा घ्यायचा असं एक चांगलं कार्यशाळा त्यांनी राबवली पंच वैरागुल्टीशन अखत्यारीतली जवळपास शंभरहून अधिक शेतकरी कार्यशाळा का उपस्थित होते त्यांनी त्याचा खूप चांगल्या पद्धतीने लाभ घेतला शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतल्या असतात त्यांनी सांगितलं की आज वैरा पोलिटिशनच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम राबवला त्यांनी खूप समाधान व्यक्त केलं कारण आमचा बराच खर्च इतर जैविक किंवा रासायनिक खतांसाठी पैसे जात असतो परंतु तेच जर खत आपल्याला स्वतःला तयार करता येत असेल त्याच क्वालिटीचं मिळत असेल तर त्याच्यावरून ती चांगली गोष्ट शेतकऱ्यासाठी असणार नाही तर ते ह्या कार्यशाळेना त्यांना खूप समाधान मिळालं खूप कमी किमतीमध्ये तेच प्रॉडक्ट त्यांना तयार करता येणार आहे आणि भविष्यात ही एक दैवी देणगी असणार आहे आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी की जेणेकरून स्वस्तात शेती कशी करता येईल तर अंकुश पाटील सर यांनी जो कार्यक्रम लावला त्याचा आमच्या शेतकऱ्यांना खूप फायदा भविष्यात होणार आहे आणि हा सर्व कार्यक्रम जो आहे मान्य पोलीस अधीक्षक श्री अतुल पाटील अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पने जो सुरू झाला आहे त्यांनीच यापुढेसुद्धा हरितवारी जलतारा जलतारा प्रकल्प असे राबवलेले आहेत आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकरी बांधवांना खूप चांगला फायदा होतो आहे त्यातून पोलीस आणि जनता एक सुसंवाद चांगल्या प्रकारचा होतोय कायदा सुव्यवस्था बदल राखण्यासाठी यामध्ये जास्त खूप पद्धतीने फायदा होतो आणि असेच सत्य उपक्रम आम्ही यापुढेही राबवणार आहोत धन्यवाद